आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई जिल्ह्यातील चार घरफोडीचे गुन्हे उघड रेकॉर्डवरील तीन आरोपी जेरबंद साडेचार लाखांचा मुद्देमाल जप्त घरफोडीचे चार गुन्हे उघडकी झाले असून रेकॉर्डवरील तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे आरोपींच्याकडून सोने चांदीचे दागिने रोख रक्कम असा साडेचार लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही कारवाई केली आहे आरोपी सुदर्शन सुनील यादव मुनीब मुश्ताक फाटकर दीपक गंगापा आवळे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत तपासामध्ये आरोपींनी सांगली जिल्ह्यात चार घरफोडी किल्ल्याची कबुली दिली आहे पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे महात्मा गांधीचो पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे पोलीस हेड कॉन्स्टेबल अमोल ऐदाळे बसवराज शिरगुपी गुंडोपंत दोरकर पोलीस नाईक अनंत कुडाळकर पोलीस शिपाई अभिजित माळकर संकेत कानडे ऋषिकेश सदामते अजय बेंद्रे रोहन गस्ते कॅप्टन गुंडवाडे विजय पाटणकर यांनी तपास पथकात सहभाग घेतला लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा